सर्व पत्रकार मित्रांचं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या पक्षाची नऊ तारखेला मंडल यात्रेची सुरुवात नागपूरपासून होणार आहे आणि या मंडल यात्रेला हिरवी झेंडी दाखवण्यासाठी आदरणीय शरद पवार साहेब हे नागपूरला येणार आहेत. व्हेरायटी चौक आशीर्वाद आशीर्वाद लावून या ठिकाणी आमचा आणि त्यांनी विनंती केली की सर्व राज्यांनी याची आपल्या आपल्या राज्यामध्ये अंमलबजावणी करावी आणि ही अंमल अशा पद्धतीची आव्हान त्यावेळेचे तत्कालीन पंतप्रधान यांनी केल्यानंतर व्ही पी सिंग साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शरद पवार साहेब होते आणि त्यांनी मुख्यमंत्री म्हणून या मंडल आयोगाची सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी चालू केली आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाला त्या निमित्तानं आरक्षण मिळालं. महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं की त्यांनी मंडल आयोग स्वीकारून त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये केली आणि म्हणून शरद पवार साहेबांचं मोठं योगदान, कारण की ही घटना सामाजिक परिवर्तनासाठी अतिशय मोठी घटना होती ओबीसीच्या सामाजिक परिवर्तनासाठी. पण अशा पद्धतीनं अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये होत असताना याला संपूर्ण देशामध्ये मंडल यात्रेच्या विरुद्ध कमंडल यात्रा काढून काही पक्षांनी, भारतीय जनता पार्टीने कमंडल यात्रा काढून त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्याची अंमलबजावणी चालू असताना त्याला सुद्धा विरोध झाला. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी या मंडल यात्रेच्या माध्यमातून की अशा पद्धतीचा ओबीसी समाजासाठी निर्णय महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांनी घेतल्यानंतर त्याचं स्वागत करायला कोण पुढे आलं, त्याला पाठिंबा द्यायला कोण पुढे आलं आणि त्याच्या विरोधात कोणत्या पक्षाने भूमिका घेतली, ही या सर्व गोष्टी समाजामध्ये जाणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर काही दशकामध्ये जो काही विरोधी पक्ष आहे भारतीय जनता पार्टी यांनी या ओबीसी समाजासाठी काय केलं आणि कशा पद्धतीच्या बाधा या ओबीसी समाजाच्या साठी या विरोधी पक्षांनी मधल्या काळामध्ये निर्माण केल्या याची सुद्धा माहिती लोकांपर्यंत जावी.
यासाठी ही यात्रा त्या निमित्तानं काढलेली आहे. आणि एक मोठं योगदान आदरणीय शरद पवार साहेबांचं ओबीसी समाजासाठी आहे, कारण की आता बरेच वर्ष झाली या गोष्टीला, एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर आता अनेक वर्ष झाले लोकांना विसर पडलेला आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये जाऊन ओबीसी समाजाच्या प्रती साहेबांनी, शरद पवार साहेबांनी कशा पद्धतीचे निर्णय घेतले आणि कोणी कोणी विरोध केले, या सर्व गोष्टी या मंडल यात्रेच्या माध्यमातून जनसामान्यामध्ये गेल्या पाहिजे, हा उद्देश या मंडल यात्रेचा आहे. त्याचबरोबर या मंडल यात्रेबरोबर जे सध्याचे जे अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत, आमच्या लाडल्या बहिणीचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. आपल्याला माहित आहे की मधल्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचार चालू असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या प्रत्येक विधानसभेच्या प्रचाराच्या भाषणामध्ये जनतेला आव्हान, शेतकऱ्याला त्यांनी स्मार्ट मीटर लावायचं नाही, ज्याला स्मार्ट मीटर काय माहिती आहे तिथं तिथं लावलं तर लावून घेतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात स्मार्ट मीटरचा सुद्धा त्यांनी तर विरोध ग्रामीण भागात आणि शहरी भागात सुद्धा होत आहे. आणि मी खताच्या बाबतीत सांगितलं, लिकेज लिकेजच्या बाबतीत सुद्धा त्यांनी त्यांना प्रश्न आहे. आणि एक महत्वाचा प्रश्न त्या निमित्तानं सांगतो आपल्याला की मधल्या काळामध्ये आपले जे त्यांनी एका कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्याच्या पत्नीच्या केसचं जजमेंट देत असताना ईडीच्या बाबतीत उल्लेख केला आणि ईडीच्या बाबतीत उल्लेख करताना भूषणजी गवई यांनी सांगितलं की ईडी ईडीच्या कारवाया राजकीय हेतूने प्रेरित होऊन झालेल्या कारवाया, देशामध्ये ईडीचा राजकीय वापर होत आहे, हे सुद्धा भूषण गवई साहेबांनी सांगितलं. आणि हे सांगताना त्यांनी पुढे सांगितलं की राजकीय लढाई ज्या काही आहेत, जे काही राजकीय नेते आहेत किंवा राजकीय पक्ष आहेत, त्यांना मतदारामध्ये जाऊन त्या मतदारसंघामध्ये जाऊन ती राजकीय लढाई लढू द्या, पण ईडी स्वतःचा वापर या राजकीय लढ्यासाठी कसा काय करू देते, कसा काय या संपूर्ण लढाई राजकीय लढाईमध्ये ईडीचा वापर होत आहे, त्याच्याबद्दल सुद्धा भूषणजी गवई यांनी प्रश्न उपस्थित केला. आणि पुढे त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये ईडीच्या बाबतीत अशा पद्धतीचं ऑब्झर्वेशन माननीय भूषणजी गवई यांनी चीफ जस्टिस ऑफ इंडिया ईडीच्या बाबतीत दिलं, हे सुद्धा मी प्रामुख्याने आपल्या या ठिकाणी माहितीसाठी सांगू इच्छितो. त्याच्यानंतर या बाबतीत जर आपल्याला अजून काही प्रश्न विचारायचे असेल तर आपण विचारू शकतो. त्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, कारण की शेतकरी अडचणीत आहे आणि तुम्ही समिती नेमाल, तुम्ही कमिटी नेमाल, ती समिती कमिटी चार वर्षानंतर विधान पुढची जी विधानसभा एकोणतीसची त्याच्यामध्ये तुम्हाला समितीचा अहवाल देईल आणि मग तुम्ही विधानसभे एकोणतीसच्या विधानसभेच्या तोंडावरती तो जाहीर करा.
हे सगळं राज्य शासनाचं कर्जमाफीचा शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे या दृष्टीने हा विषय कशा पद्धतीने आपल्याला टाळता येईल आणि ह्या कशा पद्धतीनं प्रलंबित ठेवून पुढे ढकलता येईल यासाठी राज्य शासनाने बावनकुळे साहेबांनी केलं आहे ते त्या पद्धतीचं आहे. शंभर टक्के कोणती समितीचा यामध्ये अहवाल येणार नाही, कोणत्या कमिटीचा अहवाल येणार नाही आणि राज्य शासनाच्या धोरणामध्ये मला काही दिसत नाही की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकेल अशा पद्धतीनं राज्य शासनाचं धोरण नाही, त्यांची मानसिकता. दोन वर्षात आणि दोन हजार सहा हजार एकशे सव्वीस आत्महत्या झाल्या. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी अडचणीत असताना, आत्महत्या करत असताना जर तुम्ही योग्य वेळ, आता योग्य वेळ तुम्ही केव्हा येणार, म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी टाळत आहात. आमदार आमचे त्यांना भेटतात, मुंबईला भेटतात, पुण्याला भेटतात, नागपूरला भेटतात. महायुतीमध्ये काय चालू आहे ते त्यांच्याच पक्षाचे आमदार सांगतात. ते सांगतात की आमच्या तिन्ही पक्षामध्ये भांडणं लागले आहेत. भारतीय जनता पार्टी, एकनाथजी शिंदे यांचा पक्ष, अजितदादांचा पक्ष, भांडणं थोडे पुढे गेले, जास्ती विकोपाला गेली की दिल्लीला जायचं मग, आणि दिल्लीला जाऊन मग तिथे परत समझोता करायचा, समझोता आठ दहा दिवस झाला की परत भांडण, परत दिल्ली, या सर्व गोष्टी चालू आहेत. अजितदादांनी आमदार सांगतात तर तिन्ही पक्षात भांडणं चालू आहे. आघाडीचं ते धोरण आहे आणि त्याच्यासाठी ही आमची मंडल यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. मी या मंडल यात्रेचा उद्देश सांगितला, त्याचबरोबर त्या त्या जिल्ह्यातले जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न सरकारसमोर ठेवून त्याच्यासाठी त्याला वाचा फोडण्याचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून चालू केलेलं आहे.